नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र असे असतानाच आता या मालिकेमध्ये आपल्याला एक मोठा सकारात्मक बदल पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की सुभेदार कुटुंबीय हे सायली बरोबर बोलत नाहीयेत. खास करून कल्पना आणि पूर्णाजी या सायलीशी चुकीचं वागताना दिसत आहेत. कल्पना तर सायलीच्या अगदी विरोधात जाताना दिसत आहे. मात्र आता कल्पना आणि पूर्णाजी या दोन्ही पात्रांमध्ये एक मोठा सकारात्मक बदल होणार आहे. दोघीही आता सायलीशी चांगलं वागताना दिसणार आहेत, कारण प्रिया सायलीचा कशा प्रकारे वापर करून चांगुलपणाचा नाटक करते आणि घरातल्यांसमोर सर्व क्रेडिट घेते हे सत्य आता या दोघींसमोर येणार आहे आणि यामुळेच कल्पना आणि पूर्णाजी या आता हळूहळू सायलीच्या बाजूने येणार आहेत. त्यामुळेच मालिकेच्या येत्या भागात आपल्याला कल्पना आणि पूर्णाजी या पात्रांमध्ये सकारात्मक बदल पाहायला मिळणार आहे. म्हणजेच या दोघी आता सायलीची बाजू घेताना दिसणार आहेत. तर ठरलं तर मग मालिकेत होणारा हा बदल तुम्हाला आवडला का आणि या मालिकेत आणखीन कोणतं बदल व्हायला हवं हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.